तर मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये फायनली देवाच्या मदतीने सावली कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचणार आणि सगळं सत्य कसं सगळ्यांच्या समोर आले. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सावली जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा आजूबाजूला त्या गुंडांना बघून ती मात्र खूपच घाबरून जाते. मोठ्या मोठ्याने रडत त्यांना विचारू लागते, कोण आहात तुम्ही, मला इथे कशासाठी घेऊन आलात? तर ते गुंड मात्र मोठ्याने सावलीवरच ओरडतात आणि तिला शांत बसायला सांगतात. आणि मग ते गुंड तिला असं म्हणतात की जर तुला वाटत असेल ना की तुझी इथून सुखरूप सुटका व्हावी तर आम्ही जे सांगतोय ते तुला करावं लागेल. ते ऐकून सावली पटकन आता इकडे विचारते, काय करायचं? त्यावर तो माणूस हसतच आता सावलीकडे एक कागद देतो आणि तिला सांगतो की या कागदावर जे काही लिहिले की नाही ते आता तुला कॅमेरासमोर वाचून दाखवायचं आहे. आम्हाला तुझा कबुली जबाब हवा आहे तरच आम्ही तुझी इथून सुटका करणार. आणि ते ऐकून सावलीला धक्काच बसतो. दुसरीकडे भैरवीला असं वाटतं की सावली गायब होण्याच्या मागं मात्र जगन्नाथचा हात आहे, त्यामुळे ती त्याच्यासोबत इतका वाद घालत असते. जगन्नाथ तिला सांगतो की हे बघा, माझा या सगळ्याशी काहीही संबंध नाही आहे. जर मला हे सगळं करायचं असतं तर मी तुम्हाला कार्यक्रमासाठी मदत का केली असती? परंतु भैरवीला असं वाटतं की जगन्नाथला आपल्याला सगळ्यांच्या समोर तोंडावर पाडायचे, म्हणूनच तो ही सगळी नाटकं करतोय. त्यामुळे ती जगन्नाथला वाटेल ते बोलत असते. जगन्नाथ तिला पुन्हा पुन्हा सांगत असतो की हे बघा, मी माझ्या लेकीसाठी वाटेल ते करायला तयार आहे, या सगळ्याच्या पाठीमागे माझा काहीही दोष नाही आहे. मलासुद्धा काळजी वाटते माझी सावली कुठे असेल याची, त्यामुळे तुम्ही उगाच माझ्यावर वाटेल ते आरोप करू नका. आणि तो तिकडून निघून जातो. तर दुसरीकडे सावली त्या माणसाने जो कागद दिलेला असतो त्यावर जे काही लिहिलेलं असतं ते वाचत असते आणि तेव्हा तिच्या सगळा प्रकार लक्षात येतो. तिच्या पायाखालची तर जणू जमीनच सरकते. त्यावेळी त्या गुंडाला ऐश्वर्या कॉल करते. जेव्हा तो कॉल रिसीव्ह करतो तेव्हा ती पहिलं वाक्य म्हणते की जर ती मुलगी तुझ्या समोर असेल तर प्लीज आधी बाहेर येऊन बोल. तो गुंड बाहेर जातो आणि ऐश्वर्याला सांगतो की ती सावली आता शुद्धीवर आली, आम्ही तिला तुम्ही दिलेला कागदसुद्धा दिलाय, लवकरच आता तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करून आम्ही तुम्हाला पाठवू. आणि हे ऐकून ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते. पण त्यासोबत ती त्या माणसाला हे पण म्हणते, लवकरात लवकर काम व्हायला हवं, कारण इथे सगळ्यांना कळलंय की सावली गायब झाली आहे, पोलीससुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि ती फोन ठेवून देते. तर दुसरीकडे चंद्रकांत आणि जगन्नाथ सावलीविषयी बोलत असतात. चंद्रकांत म्हणतात की मी या सगळ्याबद्दल सारंगला कळवतो. तर जगन्नाथजी म्हणतात की हो, आपण सारंगला तर कळवू, पण आधी देवाला कळवू, कारण मला असं वाटतं की या घातपाताचा प्रकार नक्कीच आहे. पण त्यांचं हे सगळं बोलणं सुरू असताना ताराचे वडील जगन्नाथला कॉल करतात. ते विचारतात, कार्यक्रम सुरू झाला की नाही, मी तिथे कधी येऊ? त्यावेळी जगन्नाथ म्हणतो की सॉरी, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आणि मग घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगतात.
त्यामुळे ते सुद्धा टेन्शनमध्ये येतात. तर दुसरीकडे सावली म्हणत असते की हा सगळा काय प्रकार आहे, हे सत्य कसलं समजलं आहे आणि कोण करायला सांगते तुम्हाला हे सगळं? तर तो गुंड म्हणत असतो की त्या सगळ्याशी तुझं काही घेणं देणं नाही. तुला जर वाटत असेल ना तुला इथून सुटका व्हायचंय, तुझं सुखरूप बाहेर जायचंय, तर आम्ही जे सांगतोय ते गपचूप कर, म्हणजे आम्ही आमच्या मार्गाला जायला मोकळे आणि तू तुझ्या मार्गाला जायला मोकळी. पण सावली त्यांना स्पष्टपणे सांगते, काही झालं तरी मी हा असा व्हिडिओ रेकॉर्ड करणार नाही. आणि ते गुंड काही तिचं ऐकायला तयारच नसतात. मग ते सावलीला इतकं टॉर्चर करायला सुरुवात करतात आणि त्याचवेळी पुन्हा एकदा त्यांना ऐश्वर्याचा कॉल येतो. ऐश्वर्या वैतागून म्हणते, अरे काय चाललंय, किती वेळ झाला, तुम्ही लवकरात लवकर तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि मला पटकन पाठवा. त्यावेळेस तो माणूस म्हणतो ऐश्वर्याला, ती मुलगी व्हिडिओ काढायला तयारच नाही आहे मॅडम. त्यामुळे ऐश्वर्या म्हणते की हे बघा, काही करा, तिच्याकडून व्हिडिओ मात्र रेकॉर्ड करून घ्या, हवं तर तिला मारहाण करा, टॉर्चर करा, पण तो व्हिडिओ लवकरात लवकर मला पाठवा. त्यावर तो गुंड हो म्हणतो. पण इकडे ती ऐश्वर्या आता खूपच पॅनिक झालेली असते. तर दुसरीकडे आपण बघतो मित्रांनो, चंद्रकांत, जगन्नाथ आणि भैरवी तो कार्यक्रम ज्यांनी ऑर्गनाईज केलेला असतो त्यांना जाऊन भेटतात. स्टेजच्या बाजूला किती कॅमेरे आहेत त्याची ते चौकशी करतात, जेणेकरून CCTVच्या मार्फत त्यांना सावलीबद्दल काहीतरी माहिती मिळावी. परंतु त्यांना समजतं की बॅक स्टेजला एकसुद्धा कॅमेरा नाही आहे. जो दरवाजाजवळचा कॅमेरा आहे तो सुद्धा कालपासून बंद आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आता काळजी वाटते. जगन्नाथ म्हणत असतो की आजूबाजूला कुठेतरी कॅमेरा असेल ना, आपल्याला थोडी जरी हिंट मिळाली तरी खूप फायदा होईल. त्यावर तो मॅनेजर म्हणू लागतो की हो, माझ्याकडे एक कॅमेरा आहे. त्यात मग आता त्या कॅमेऱ्याचे CCTV footage आता सगळ्यांना दाखवतो. त्या जगन्नाथला तीच व्हॅन दिसते ज्यातून त्या लोकांनी सावलीला किडनॅप केलेलं असतं आणि ती व्हॅन पाहून जगन्नाथला काहीतरी आठवतं. दुसरीकडे आपण बघतोय मित्रांनो की लोक ती सावलीला टॉर्चर करतात, तिने कबुली जबाब रेकॉर्ड करावा म्हणून तिला त्रास देत असतात. पण त्याचवेळी त्या ठिकाणी एक माणूस येतो आणि तो जोरात दरवाजाला लात मारून दरवाजा उघडतो. त्यामुळे सगळेजण घाबरून तिकडे बघू लागतात. तर तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून देवाभाऊ असतो. देवाला पाहून तर सावलीच्या जीवात जीव येतो. पण जेव्हा देवा सावलीला पाहतो त्याला मोठा धक्का बसतो, कारण त्याला माहीत नसतं की त्याने आपल्याच बहिणीला किडनॅप केलंय. पण जेव्हा तो सावलीला पाहतो तेव्हा तो खूप चिडतो आणि त्या गुंडांना दन दन मारायला सुरुवातच करतो. देवा त्या तिघांना इतका चांगला धडा शिकवतो, मात्र त्यातला मेन जो असतो देवाच्या हातून सुटतो, तिकडून पळून जातो. दुसऱ्या दोघांना मात्र देवा बरोबर पकडतो. दुसरीकडे आपण बघतो की जगन्नाथ त्या CCTV फुटेजमध्ये व्हॅन बघतो आणि त्याला आठवतं की जेव्हा सावली आणि तारा इकडे येत होत्या त्यांच्या रिक्षाला हीच व्हॅन आडवी आली होती. मग तो त्यावेळी जे काही घडलेलं असतं ते चंद्रकांत आणि भैरवीला सांगतो. मग त्या सगळ्यांच्याच लक्षात येतं की हे लोक आधीपासूनच सावलीला किडनॅप करण्याच्या प्रयत्नामध्ये होते, पण रस्त्यात त्यांना जमलं नाही म्हणून ते इथपर्यंत पोहोचले. त्यासोबतच जगन्नाथच्या हेही लक्षात येतं की या लोकांना कोणीतरी आतमधलाच व्यक्ती मदत करतोय, त्यामुळे त्यांना सावली किडनॅप करणं इतकं सोपं गेलं. मग ते त्या व्हॅनचा नंबर घेऊन तिला ट्रेस करायचं ठरवतात. दुसरीकडे देवा त्या गुंडांना बांधून ठेवतो, एका कॉन्स्टेबलला त्या ठिकाणी बोलावतो. त्यानंतर तो सावलीला म्हणतो, सिस्टर तू इथे कशी काय आणि या लोकांनी तुला का किडनॅप केलंय, तुला माहिती आहे का हे खूप मोठं गुंड आहेत. त्यावेळेस सावली म्हणते की देवा भाऊ मला सुद्धा काहीच माहिती नाहीये, या लोकांनी मला इथे का किडनॅप केलं, यांना कुणी सांगितलं, हे लोक इथं मला कसं घेऊन आले ते सुद्धा मला आठवत नाहीये, पण त्यांना एक असं सत्य माहिती आहे जे माहीत असायला नको. त्यामुळे देवा काळजीत पडतो, विचारतो नेमकं काय झालं. पण सावली म्हणते की मी तुम्हाला सगळं काही सांगेल, पण आता मला लवकरात लवकर कार्यक्रमाच्या ठिकाणी जायला हवं, नाहीतर भैरवी माई माझ्यावर खूप ओरडतील. तर देवा म्हणतो, सिस्टर तू कशाला घाबरते त्यांना. परंतु सावली म्हणते, नाही देवा भाऊ मला तिकडे आज जायलाच हवं, परंतु मला कळत नाहीये तुम्ही इथे कसे आलात, तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला. त्यावेळेस देवा सांगतो की अगं हे लोक ड्रग डिलिंग करतात, मी यांच्यासाठी ट्रॅप लावला होता, त्यातच मला टीप मिळाली की यांनी आज कोणाला तरी किडनॅप केले, म्हणूनच मी इकडे आलो, ती तू असशील असं मला माहीतच नव्हतं ना. मग त्यानंतर सावली देवाचा निरोप घेते, कार्यक्रमाच्या ठिकाणी जायला निघते. मित्रांनो, दुसरीकडे कार्यक्रम सुरू का होत नाही, प्रेक्षक गोंधळ घालत असतात, तर सगळे इतके काळजीत असतात आणि ऐश्वर्या हसतच सगळा तमाशा बघत असते. दुसरीकडे बिचारी सावली धावत धावत त्या ठिकाणी निघालेली असते. तर इकडे कार्यक्रम ज्यांनी ऑर्गनाईज केला ते भैरवीला म्हणत असतात की बाकीचे लोक सावली मॅडमला शोधतील, पण आपण प्लीज आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. त्यावेळी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता देता सगळ्यांच्याच नाकी नऊ येतात. सावली आल्याशिवाय मात्र कार्यक्रम सुरू होऊ शकत नाही, हे या लोकांना कसं सांगावं तेच भैरवीला कळत नाही. तर ऐश्वर्या हसतच सगळा प्रकार बघत असते आणि मनाशी म्हणत असते की आता लवकरात लवकर सावलीचा व्हिडिओ यायला हवा, मग खरी मजा येणार आहे. त्यानंतर आपण बघतो की प्रेक्षक मात्र खूप गोंधळ करत असतात. भैरवी नाईलाजाने कार्यक्रम सुरू करायचं ठरवते. तिला असं वाटतं की आपण थोडा वेळ बोलूया, जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांना बोलायला सांगूया, म्हणजे थोडासा वेळ निघून जाईल, आपल्याला सावलीला शोधायला आणखीन वेळ मिळेल. परंतु प्रेक्षकांना मात्र ताराचं गाणं ऐकण्याची एवढी काही उत्सुकता लागलेली असते, त्यामुळे कोणतीही भाषणबाजी करत नाही. त्यामुळे भैरवी मात्र आता इकडे खूप काळजीत पडलेली असते. तर दुसरीकडे सावलीला रिक्षा भेटलेली असते आणि ती कार्यक्रमाच्या ठिकाणी यायला निघालेली असते. तर इकडे भैरवी तारा एकमेकींकडे बघत कुजबुजत असतात. आता काय करायचं हा प्रश्न त्यांना पडलेला असतो. पण त्याच वेळेस अचानक गाणं सुरू होतं, त्यामुळे त्या दोघींना समजतं की सावली बॅकस्टेजला आली. त्यामुळे त्यांचा आनंद मात्र गगनात मावत नाही. मित्रांनो, इतर लोकही खुश होतात, ऐश्वर्याचा मात्र चेहराच पडतो. तिला कळतच नाही की हे कसं शक्य आहे. ती इकडे तिकडे बघत असते. मग त्यानंतर सावली आणि तारा गाणं गायला सुरुवात करतात. मित्रांनो, तर आता मालिकेच्या पुढच्या भागात काय होणार आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. म्हणूनच सावळ्याची जणू सावली या मालिकेचे रोजचे खरेखुरे एपिसोड रिव्ह्यू ऐकण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हाईप करायला विसरू नका. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तर आता उद्या काय धमाका होणार, सारंग आता पुढे येऊन कसं सगळं करणार, हे सगळं सगळं बघणं खूपच रंजकदार ठरणार आहे.